अथायु हॉस्पिटल कोल्हापूरचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर. हृदयविकार, एन्जिओग्राफी, पित्ताशयाचे खडे, दुर्बिणीद्वारे मूतखडा, दुर्बिणीद्वारे prostate cancer, chemotherapy, varicose veins मोफत तपासणी आणि ऑपरेशन शिबिर. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड धारकांना आणि गोव्यामधील रुग्णांसाठी पंडित दीनदयाळ योजना ऑपरेशन मोफत केले जातील. एन्जिओप्लास्टी, बायपास, हृदयाचे valves replacement, cancer operation, chemotherapy, chemoport, दुर्बिणीद्वारे पित्ताशयातील खड्यांचे, हाडांचे फ्रॅक्चर, दुर्बिणीद्वारे मूतखडा ऑपरेशन, दुर्बिणीद्वारे prostate operation, dialysis, varicose veins, pump cath, हाताचा फिस्टुला यांचा समावेश. शिबिरास येताना आधार कार्ड, रेशन कार्ड घेऊन येणे, सर्व जुने रिपोर्ट्स घेऊन येणं. ज्या रुग्णांना पुढील उपचार सांगितले त्यांना हॉस्पिटलकडून मोफत बस सुविधा देण्यात येईल. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पेशंटसाठी मोफत जेवण सोय, पूर्व नावनोंदणी आवश्यक. हॉस्पिटलमध्ये पेशंटसोबत एका व्यक्तीला मोफत राहण्याची सोय. शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, स्थळ ग्रामीण रुग्णालय दोडामार्ग. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, स्थळ महिला व बाल रुग्णालय, एस एम आर कॉलेजजवळ, हिंदू कॉलनी, कुडाळ. वेळ सकाळी अकरा ते दोन. अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद अठ्ठावीस त्र्याहत्तर एकोणसत्तर नव्याण्णव.